नाशिक शहर परिसरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. पोलीस यंत्रणा आपापल्या परीनं गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रयत्न करते खरी, पण गुन्हेगारी कारवाया थांबता थांबत नाहीयेत. नाशिक रोडच्या जयभवानी रोड फर्नांडिसवाडी येथे मित्रांसोबत झालेल्या भांडणाच्या कारणाहून टोळक्यानं धुडगूस घातलाय. संबंधित युवक राहत असलेल्या इमारतीवर टोळक्यानं बिअरच्या बाटल्या फोडत घराच्या दिशेनं दोन गोळ्या झाडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान ही गोळीबारीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. साई श्रद्धा अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या बरखा उज्जैनवाला यांचे पती अजय उज्जैनवाला हे मध्यरात्री झोपलेले असताना अचानक त्यांच्या इमारतीखाली काचेच्या बाटल्या फोडण्याचा आवाज आला आणि संशयितांनी शिवीगाळ केली. यावेळी संशयितांनी महिलेच्या दिशेनं गोळीबार केला. तसेच उज्जैनवाला यांना धमकी देत राहुलला समोर आणा, त्याचा मुर्दा पाडतो अशी धमकी दिली. संशयितांच्या हातात कोयते असल्यानं परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. उपनगर पोलीस या ठिकाणी रात्रीची गस्त घालत नसल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. रात्रीची गस्त होत नसल्यानं ना गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होत आहे. यामुळे पोलिसांनी रात्री या ठिकाणी गस्त घालावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. तर या गोळीबाराच्या घटनेच्या दोन दिवस अगोदर देखील असाच गोळीबार झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. मात्र पोलिसांकडून याची कुठलीही दखल घेतली गेली नाही. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.